नमस्कार मंडळी, आज आपण Innoveg सीडचा W13 ही जी गव्हाची जात आहे तर याच्याबद्दल संपूर्ण माहिती पाहणार आहोत. बघू शकता आपण शेतकऱ्याला ही व्हेरायटी दिलेली होती. येथे W13 आणि तिकडे W16 असे दोन जाती येथे दिलेल्या होत्या. नेमका हा गहू कशा प्रकारे शेतकऱ्यांना चांगला वाटत आहे, याचे नेमकं वैशिष्ट्य शेतकऱ्यांना काय वाटत आहेत, आपण या व्हिडिओमधून माहिती जाणून घेऊया. दादा नमस्कार.
नमस्कार.
आपण जे तुम्हाला दोन गव्हाच्या जाती दिलेल्या होत्या, एक म्हणजे W13 Innoveg सीडची आणि W16. आता W13 बद्दल जर माहिती सांगायची झाल्यास तुम्हाला या गव्हामध्ये दरवर्षी पेरता त्याच्यामध्ये काय फरक वाटतो?
हा W13 गहू चांगला आहे, उंची बरोबर आहे आणि हवेने कमी पडतो आणि बाकी गव्हापेक्षा तरी चांगला आहे.
हा, आता तुमच्याकडे तिकडे साईडने दुसरी जात पेरलेली आहे, त्याच्यामध्ये आणि याच्यामध्ये काय फरक वाटतो तुम्हाला?
दुसरा आहे. भरपूर फरक आहे.
आता तो आपण शेतकऱ्याला सांगायचं म्हणजे आपण कशा प्रकारे सांगूया?
हा पेरण्यासाठी योग्य आहे, उंबई मोठी आहे.
हा
आता दाण्याची चमक आहे म्हणे चांगली.
हा
तर त्या दोन जाती आपण पेरल्या आहे.
हा
सध्या रिझल्ट आपण पाहू शकता, तो तिकडे दुसरा गहू आहे.
हा, त्याच्यामध्ये त्याच्यापेक्षा ह्या दोन जाती तुम्हाला चांगल्या वाटत आहे.
हां, चांगले आहे.
तर शेतकरी मित्रांनो, या गव्हाचं वैशिष्ट्य म्हणजे याची जी उंबई आहे तर ही उंबई लांब निघतं, दाण्याची संख्या जास्त आहे, चमकदार गहू आहे आणि याचं महत्वाचं म्हणजे हा टेबल हाईट आहे, म्हणजे 3 ते 3.25 फुटापर्यंत हा गहू वाढतो, म्हणजेच हा वाराधून तरी झोपत नाही, म्हणजेच हा पडत नाही. त्याच्यामुळे आपल्याला फायदा सुद्धा खूप जबरदस्त असा दिसून येतो. आता सध्या त्याला लागवड करून किती दिवस झाले दादा आपल्याला?
आता याला झाले असेल ना 2 महिने.
2 महिने झालेले आहे. तर बघू शकता याचा काढणीचा पिरियड 117 ते 105 दिवसाचा हा दिलेला आहे. तर हा W13 आहे आणि तो W16 आहे.
अडीच.
तर आता आपण W13 हा बघितला आहे. आता आपण W16चा जर वैशिष्ट्य पाहायचं झाल्यास आता आपण W16 सुद्धा पाहूया. W16 मध्ये असा विषय आहे की याची सुद्धा जी उंबई आहे तर ही उंबई याची सुद्धा लांब उंबई आहे. तर तुमच्या मार्केटमध्ये Innoveg सीडचा W13 किंवा W16, आता इथे दोनही व्हेरायटी इथे आपण पाहत आहोत. शेतकऱ्यांना तिथून लाईव्ह मध्ये दाखवा फरक. आता बघा इथे दोन व्हेरायटी दिलेल्या आहे. आता इथे तुम्हाला डायरेक्टच फरक दिसत असेल. इकडे आहे W13 आणि इथून बदलली आहे, इकडे आहे W16. तर आता ह्या दोनही व्हेरायट्यामधला फरक तुम्हाला लाईव्ह मध्ये दिसत असेल. आणि त्याच्या पलीकडे दुसऱ्या कंपनीची जात आहे, तिकडे दाखवा तिसऱ्या नंबरची जात बघा, तिकडे धुऱ्याकडे ते आहे. तर त्याच्यामध्ये याच्यामध्ये तुम्ही फरक हा पाहू शकता. तर तुमच्या बाजारपेठेमध्ये पुढच्या वर्षी जर Innoveg सीडचा W13 किंवा W16 जर उपलब्ध झाला तर तुम्ही नक्कीच याची पेरणी करू शकता. तर तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सांगाल?
पेरणीसाठी तर योग्य आहे. सध्या त्याची क्वालिटी चांगली आहे बाकी गव्हापेक्षा.
हा
आता उत्पन्नात आपल्याला समजूनच येईल किती आहे होईल तो.
बरोबर, आपण तेव्हा सुद्धा एक व्हिडिओ शूट करून शेतकऱ्यांना पाठवूया.
हां हां, सध्याच्या परिस्थितीमध्ये चांगला आहे.
तर सध्याच्या परिस्थितीमध्ये तुम्ही शेतकऱ्यांना चांगला आहे. तर अशा प्रकारे Innoveg सीडचा W13 आणि W16 बद्दल थोडीशी माहिती होती. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून ही नवीन जात आहे तर शेतकऱ्यांना माहीत होण्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर नक्की करावा लागेल. आणि तसेच चॅनलवर नवीन आली असाल तर सबस्क्राईब सुद्धा नक्की करून घ्या. तुमचा शेतकरी मित्र RAHUL SINDHE, धन्यवाद.